नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. बावणे कुणबी समाज मंडळ जिल्हा यवतमाळच्या वतीने जिल्ह्यातील इयत्ता दहावी व बारावी सन दोन हजार पंचवीसमधील उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींसह राज्यस्तरावरील खेळाडू, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त मानकरी व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर समाजाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या व्यक्तींचा भव्य सत्कार सोहळा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वादाफळे मंगल कार्यालय, यवतमाळ येथे उत्साहात पार पडला.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोरराव गायधनी होते, तर उद्घाटन श्रीकृष्णराव काडगळे व विजयराव झालके, नागपूर यांच्या हस्ते करण्यात आले. कमलेशजी ठवकर, उद्योजक, नागपूर, माजी खासदार मधुकरराव कुकडे, भंडारा, तसेच जिल्ह्यातील समाज बांधव मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. हजारोंच्या वर जिल्ह्यातील समाज बांधवांनी या सोहळ्यास मोठी उपस्थिती लावली. कार्यक्रमात समाजभूषण पुरस्कार परतवाडा येथील देवरावजी शिवरामजी सपाटे व सौ प्रेमिलाबाई देवरावजी सपाटे यांना प्रदान करण्यात आला. त्यांची तीनही मुले देशसेवेत कार्यरत असून त्यांच्या कुटुंबाने समाजाचा गौरव वाढविल्याबद्दल हा सन्मान करण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उदयराव कांतोडे यांनी केले. सूत्रसंचालनाची धुरा अनंतराव कडव, नम्रता फेंडर, शिवानी काडगळे, हेमंत गाढवे व श्रीकृष्णा निंबर्ते यांनी समर्थपणे पार पाडली, तर आभार प्रदर्शन अनंत कडव यांनी केले. गुणवंत विद्यार्थी, क्रीडाक्षेत्रातील मानकरी आणि समाजातील विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा झालेला हा सत्कार सोहळा समाजातील ऐक्य व एकजुटीचे प्रतीक ठरला. धन्यवाद.